सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सदृशी नामदेव आळसे. माझे नाव गौरी मदन आळसे.
माझे नाव योगिता तुकाराम बालेटकर.
माझे नाव वेदिका तुकाराम आळसे. आज आम्ही इथं प्राचीन काळामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू आणि वास्तू यांचा संग्रह केला आहे. यामध्ये प्राचीन काळामध्ये वापरलेले भांडे, तसेच प्राचीन काळामध्ये वापरलेले पैसे, दगडगोटे, शिंपले आणि संत ज्ञानेश्वर महाराजांनी रचलेला हरिपाठ व संत एकनाथ महाराज यांनी लिहिलेले गुरुपरंपरेचे अभंग व वेगवेगळ्या मूर्त्यांचे चित्र आणि विठ्ठल रुक्माई यांचे छोटे मंदिर. आणि सगळ्यांना माहीतच आहे की ज्यांनी आपलं स्वराज्य स्थापन केलं ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. या सर्वांचा आम्ही
असं यांचं साहित्य आहे. कोणतीही प्रतिकृती तयार करायसाठी खूप विचार करावा लागतो आणि विचार करून तयार करावा लागतो. यांनी इतकं सुंदर बनवलेलं आहे प्रत्येक.